आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. कृषी विज्ञान केंद्रातील कर्मचाऱ्यांचे 3 महिन्यापासून वेतन थकल्याने कर्मचाऱ्यांचे काम बंद आंदोलन. गेल्या 3 महिन्यापासून वेतन मिळालेले नसल्यामुळे धुळ्यातील कृषी विज्ञान केंद्रातील कर्मचाऱ्यांनी आंदोलन पुकारले आहे. कर्मचाऱ्यांनी 15 मे रोजी काम बंद आंदोलन करत वेतन देण्याची मागणी केली आहे. यासोबतच भविष्य निर्वाह निधी कपात करावा अशी मागणी देखील कर्मचाऱ्यांनी केली आहे. काल कृषी विज्ञान केंद्रातील कर्मचाऱ्यांनी काळ्या फिती लावून आंदोलन केले. आज कामबंद आंदोलन करण्यात आले आहे. मागण्या मान्य झाल्या नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा कर्मचाऱ्यांकडून देण्यात आलाय. यावेळी डॉक्टर दिनेश नांद्रे, डॉक्टर पंकज पाटील, रोहित कडू, जगदीश काथेपुरी, श्रीमती अमृता राऊत, डॉक्टर आशिष पाटील, श्रीमती प्राची काळे तसेच कृषी विज्ञान केंद्रातील कर्मचारी, अधिकारी आंदोलनाप्रसंगी उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
समकक्ष समकक्ष कामासाठी केव्हीके समकक्ष.
कोण म्हणतात देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतात एनपीएसटी आमच्या हक्काचा तो आम्हाला, एनपीएसटी आमच्या हक्काचा तो आम्हाला.
धुळे जिल्ह्यातील आणि शहरातील नागरिक व शेतकरी बंधूंनो, कृषी विज्ञान केंद्र हे शेतकऱ्यांसाठी कायमच तत्पर असतं तंत्रज्ञान प्रसारासाठी, विस्तारासाठी. तथापि कृषी विज्ञान केंद्राचे जे कर्मचारी आहे त्यांचं महात्मा फुले कृषी विद्यापीठाने मागील 3 महिन्याचे वेतन दिलेले नाही आहेत. त्याचबरोबर वेतनामध्ये जी विहित कपाती आहेत, ज्या की भविष्य निर्वाह निधीच्या आणि वाहन भत्त्याच्या आहेत, त्या पण विहित कपाती ह्या रोखलेल्या आहेत, थांबवलेल्या आहेत. त्याच्या अनुषंगाने आम्ही हे आंदोलन उभं केलेलं आहे. तर मी आपलं महाराष्ट्रामध्ये 4 विद्यापीठं मिळून 17 कृषी विज्ञान केंद्र हे शासकीय आहेत आणि या शासकीय कृषी विज्ञान केंद्राच्या संघटनेच्या माध्यमातून हे आंदोलन उभं आहे. तर हे जे भविष्य निर्वाह निधी जे की नवीन पेन्शन कायद्याप्रमाणे त्याला नॅशनल पेन्शन स्कीम पण संबोधलेलं आहे, त्याच्यासाठी शासनाने म्हणजे केंद्र शासनाने आणि राज्य शासनाने PFRDA कायदा अंमलात आणलेला आहे. आणि या PFRDA कायद्याअंतर्गत जे शासकीय अनुदानांवर आणि शासकीय कर्मचारी कार्यरत आहे ठिकठिकाणी, यांना टायर 1 ची ही जी गुंतवणूक आहे ती अनिवार्य केलेली आहे, कंपल्सरी केलेली आहे. याच्यासाठी शासनाचा 14% हिस्सा आणि कर्मचाऱ्याचा 10% हिस्सा हे दर महिन्याला कपात होत असते. तथापि महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या प्रशासनाने ही कपात, विहित ज्या कपाती आहे, मग कायद्याने देय असलेल्या कपाती ह्या रोखलेल्या आहे आणि त्याच्याच विरोधात हे आंदोलन आम्ही उभं केलेलं आहे. तर मी सर्व नागरिक आणि शेतकरी बंधूंना एक आवाहन करतो, एक अध्यक्ष महाराष्ट्र कृषी विद्यापीठे कृषी विज्ञान केंद्र कर्मचारी संस्थेच्या माध्यमातून, की आपला पाठिंबा आम्हाला मिळावा किंवा आपण आमच्याकडे सहानुभूतीपूर्वक या हेतूनी बघावं, अशी मी सर्वांना विनंती करतो आणि आवाहन.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.